नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. डॉक्टर राव, काय झालं? त्याने तिच्या डोक्यावर हात फिरवत विचारलं. स समर, ती हुंदके देत म्हणाली. आधी शांत व्हा बरं, मौर्यने हलकेच तिला दूर करत विचारलं. दर्पण दूर झाली आणि तिने डोळे पुसले, पण ती अजूनही हुंदके देत होती. तिने पॉकेटमधून रुमाल काढून डोळे पुसले. समरने काय केलं? मौर्यने विचारलं. समरने धमकी. दर्पण पुढे काही बोलणार तेच तिचा फोन वाजला. हॅलो, हा नर्स. हो आलेच, म्हणत तिने फोन ठेवला आणि एकदा मौर्याला पाहिलं. आपण बोलू ह्यावर नंतर, पेशंट्स आले आहेत, मला जावं लागेल, दर्पण मौर्याला पाहून म्हणाली. हो, मौर्य म्हणाला आणि दर्पणने परत एकदा चेहरा व्यवस्थित पुसला आणि ती बाहेर पडली. समर, हे आता अति झालंय तुझं. तुला काही एक हक्क नाहीये दर्पणला त्रास देण्याचा. मी काहीतरी विचार करून एवढे दिवस शांत आहे, पण आता तुला भोगावं लागेल, मौर्य रागात मुठी बंद करत म्हणाला. इकडे दर्पण इमर्जन्सी वॉर्डमध्ये आली होती. तिथे पेशंट बसलेले होते. दर्पण घाईने आत आली आणि तिने पाहिलं तर तिथे एक स्त्री बसलेली होती. बोला, काय होतंय? दर्पणने त्या स्त्रीकडे पाहत विचारलं. दर्पणने त्यांना चेक केलं आणि नर्सला सांगून त्यांना लगेच ॲडमिट करून घेतलं. ती परत एकदा वरच्या मजल्यावर आली जिथे जनरल वॉर्ड होता. डॉक्टर योगिता, दर्पणने योगिताला आवाज देत विचारलं. येस डॉक्टर राव, योगिताने विचारलं. नवीन पेशंट आले आहेत, त्यांना आयव्ही लावावी लागेल. लाईन जोलीट द्या त्यांना. त्यांच्या स्किनवर इन्फेक्शन झालं आहे खूप. फक्त ह्याची काळजी घ्या की बाकी पेशंट्सला त्याचा त्रास होणार नाही. जास्त काही वाटलं तर रिसेप्शनवर सांगून डॉक्टर वेदला बोलवून घ्या, दर्पण म्हणाली. ओके मॅम, योगिता म्हणाली. योगिता दर्पणशी बोलत होती जेव्हा तिला जाणवलं की दर्पण सतत पोटाला हात लावत आहे. डॉक्टर राव, काही त्रास होतोय का तुम्हाला? योगिताने विचारलं.
अगं नाही, ठीक आहे मी, दर्पण उसनं हसू चेहऱ्यावर आणत म्हणाली. दर्पणने तिला बाकी गोष्टी समजावून दिल्या आणि ती परत खाली यायला निघाली. जिन्यातून येताना तिला जास्त त्रास व्हायला लागला तशी ती रेलिंगला पकडून उभी राहिली. ऐक, एवढा त्रास का होतोय? एकच तर घास खाल्ला होता मी, दर्पण स्वतःशी म्हणाली. दर्पण, अगं काय होतंय? मागून अंजलीने येऊन तिला पकडलं. पोटात दुखतंय खूप, दर्पण अंजलीला पाहून म्हणाली. स्टाफरूममध्ये चल लगेच, अंजली तिला आधार देत म्हणाली. नाही नको, इमर्जन्सी वॉर्डमध्ये थांबावं लागेल मला, दर्पण म्हणाली. मी पाहते ते, तू आधी चल बरं, अंजली तिला घेऊन जात म्हणाली. दर्पणने एका हाताने पोट घट्ट पकडून ठेवलं होतं. तिच्या गळ्यापासून ते पोटापर्यंत आग पडली होती. तिला हॉस्पिटलमध्ये आल्यापासून त्रास होत होता, पण तिने जास्त लक्ष दिलं नव्हतं. अंजलीने तिला सोफ्यावर बसवलं. दर्पणने डोकं मागे टाकलं आणि पाय पोटाशी घेऊन बसली. कशामुळे होतंय हे नेमकं दर्पण? अंजलीने तिच्या पोटाला हात लावून विचारलं. तिखट जेवण केलं होतं मी, दर्पण सोफ्यावर आडवी होत म्हणाली. आयव्ही लावावी लागेल दर्पण, खूप जास्त त्रास होतोय तुला, अंजली तिची अवस्था पाहून म्हणाली. अँटीफोलेट अँटीबायोटिक लावा, लगेच बरं वाटेल मला, दर्पण पाय पोटाशी घेत म्हणाली. हो आलेच मी, अंजली म्हणाली आणि ती पटकन बाहेर आली. दहा मिनिटं गेली असतील जेव्हा अंजली आयव्ही आणि अँटीबायोटिक घेऊन आली. नर्सच्या मदतीने तिने दर्पणला सलाईन लावलं आणि तिच्याजवळ बसली. नर्स, डॉक्टर रावला जे काही लागते ते प्लीज पहा, मी इमर्जन्सी वॉर्डमध्ये आहे. दर्पण, बाळा काही वाटलं तर कॉल कर मला, अंजली दर्पणला पाहून म्हणाली. हो, दर्पण अंजलीला पाहून म्हणाली. दर्पण अजूनही पोट पकडून झोपलेली होती. नर्स तिथेच बसलेल्या होत्या. नर्स, ठीक आहे मी आता, तुम्ही पेशंट्स पहा प्लीज, दर्पण नर्सला पाहून म्हणाली. नर्स बाहेर गेल्या. दर्पण एका कुशीवर झाली आणि तिने परत एकदा पोट पकडलं. नशीब आजची सर्जरी पुढे ढकलली, नाहीतर काय झालं असतं देव जाणे, दर्पण मनात विचार करत म्हणाली. दरवाजावर नॉक झालं तशी तिच्या विचारांची तंद्री तुटली. येस म्हणत तिने दरवाजाकडे पाहिलं. दरवाजा उघडला गेला आणि वेद आत आला. दर्पणने आश्चर्याने वेदला पाहिलं. डॉक्टर वेद म्हणत ती उठून बसली. डॉक्टर राव, ठीक आहात ना तुम्ही? वेदने काळजीने तिला विचारलं.
हो, दर्पण त्याला पाहून म्हणाली. वेदने तिला झोपायचा इशारा केला आणि तिच्या पल्स चेक केल्या. पोटाला हात लावून त्याने तिला व्यवस्थित चेक केलं. कशामुळे झालं असं अचानक? वेदने तिच्याकडे पाहून विचारलं. सकाळी मी तिखट जेवण केलं होतं, त्यामुळे झालं असेल बहुतेक. तसं जास्त नाहीये काही, दर्पण बळेच हसत म्हणाली. ओके, एवढं झालं की सांग, मी तुला घरी सोडून येतो, वेद तिला पाहून म्हणाला. नाही म्हणजे मला बरं वाटतंय तसं, मी ड्युटी पूर्ण करून जाईल सकाळीच, दर्पण त्याला पाहून म्हणाली. नक्की, नाहीतर सुट्टी घेऊ शकतेस तू आत्ता, वेद तिला असं पाहून म्हणाला. नाही नको, तसं पण उद्या मला सुट्टीच आहे ना, दर्पण म्हणाली. ठीक आहे, काळजी घे आणि काही वाटलं तर सांग प्लीज, वेद दोन्ही हात पॉकेटमध्ये टाकत म्हणाला. हो, दर्पण ओठांवर हसू ठेवत म्हणाली. बाय, वेद हात हलवून म्हणाला. बाय, दर्पण म्हणाली. वेद बाहेर पडला आणि दर्पण परत कुशीवर झाली. तिने पोटाला हात लावला आणि ती पडून राहिली. वेदचं एवढं काळजी करणं तिला आवडत होतं. एवढा त्रास होत असताना सुद्धा तिच्या चेहऱ्यावर हलकसं हसू होतं. तासाभरात तिला बरं वाटलं होतं. तिने आयव्ही काढून टाकली आणि ती परत ड्युटीवर आली होती. तिला पूर्ण बरं वाटत नव्हतं, पण तरीही तिला काम महत्वाचं वाटत होतं. अंजलीने खूप वेळा तिला आराम करायला सांगितला, पण तिने काही ऐकलं नाही. शेवटी पहाटे खूप जास्त दमल्यावर ती थोडा वेळ झोपी गेली होती. दर्पण सकाळी बॅग पॅक करत होती. तिला उद्या सुट्टी होती, कारण परवापासून तिची शिफ्ट बदलणार होती. ती आनंदात बॅग भरत होती जेव्हा नर्स आत आल्या. डॉक्टर राव, डॉक्टर वेदने तुम्हाला बोलावलं आहे, नर्स दर्पणला पाहून म्हणाल्या. हो आलेच, म्हणत दर्पणने बॅग भरायची सोडली आणि फाईल्स घेऊन ती बाहेर पडली. वेदच्या केबिनचा दरवाजा नॉक करून ती आत आली. हातात असणाऱ्या फाईल्स तिने वेदसमोर ठेवल्या. आयसीयू मधल्या पेशंटचे रिपोर्ट आहेत हे, दर्पण वेदला पाहून म्हणाली. वेदने मान डोलावली आणि दर्पणकडे एक पेपर दिला. दर्पणने कपाळावर आठ्या पाडत तो पेपर उचलला आणि तो वाचायला सुरुवात केली.
हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशनकडून आहे हे लेटर. तुमची तक्रार केली आहे कोणीतरी, त्यामुळे तुम्हाला आजपासून पुढचे सलग तीन दिवस डे आणि नाईट ड्युटी करायची आहे. ही तुमची शिक्षा असेल. वेद तिच्याकडे पाहून म्हणाला. दर्पणने हताशपणे हातातल्या लेटरकडे पाहिलं. वेदने तिला असं पाहताना पाहिलं आणि तो म्हणाला, मला हे समजत नाहीये की चौकशी न करता हे लेटर कसं काय पाठवलं त्यांनी. काही हरकत नाही, मी तयार आहे, दर्पण म्हणाली, कारण तिला माहिती होतं की हे कोणी केलं आहे. नाही, असं कसं? मी बोलतो ॲडमिनिस्ट्रेशन टीमशी. वेद तिला पाहून म्हणाला. त्याचा काही एक फायदा होणार नाहीये डॉक्टर वेद. हा निर्णय बदलला जाणार नाही. मी तयार आहे तीन दिवस डे आणि नाईट शिफ्ट करायला. दर्पण हातातल्या लेटरकडे पाहून म्हणाले. पण तुम्हाला आधीच बरं नाहीये डॉक्टर राव. वेदच्या आवाजात आता काळजी जाणवत होती. त्याचा परिणाम माझ्या ड्युटीवर होणार नाही, दर्पण म्हणाली. ओके. ह्यापुढे मात्र वेदला काहीच बोलता आलं नाही.